4 लाख रुपयाची बॅग लिफ्टींग करणाऱ्या अट्टल चोरट्यास पिंपरी चिंचवड पुणे येथून स्थानिक गुन्हे शाखेने केले जेरबंद. दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी फिर्यादी नामे शुभम संजय बहेरे, वय 28 वर्ष, राहणार ग्राम घुसर, तालुका जिल्हा अकोला यांनी पोलीस स्टेशन जुने शहर येथे तक्रार केली होती की नवीन किराणा मार्केट, जुने शहर अकोला या ठिकाणी टाटा एस गाडीमध्ये किराणा भरत असताना 4 लाख रुपयाने भरलेली बॅग अज्ञात चोरट्याने चोरून नेली. त्या तक्रारीवरून जुने शहर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेने आपला तपास सुरू करीत तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे पिंपरी चिंचवड पुणे येथे राहणारा अट्टल गुन्हेगार नामे आकाश उर्फ बंटी भंवरसिंग राजपूत याला पिंपरी चिंचवड पुणे येथे जाऊन अटक केली आहे. अटक आरोपी पासून गुन्ह्यात वापरलेले वाहन तसेच नगदी असा एकूण 2,40,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीस पुढील तपासकामी पोलीस स्टेशन जुने शहर अकोला यांच्या ताब्यात देण्यात आले आहे, अशी माहिती दिनांक 1 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजून 40 मिनिटांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांनी दिली आहे.